नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, स्वामी समर्थांच्या पुण्यतिथीचा दिवस आहे. मित्रांनो, या दिवशी दिवसभर स्वामींची सेवा करावी. तर लोकांना, स्वामी सेवेकरांना प्रश्न पडतो की दिवसभर स्वामींची सेवा कशी करावी, आम्ही काय करावं? तर मित्रांनो, ही माहिती, हा व्हिडिओ नक्की बघा. आम्ही तुम्हाला सांगणार आहे दिवसाची, पूर्ण दिवसाची संपूर्ण सोपी सेवा. तर मित्रांनो, या दिवशी म्हणजे नऊ मेच्या दिवशी, रविवारच्या दिवशी सकाळी लवकर उठावे. अंघोळ वगैरे करून सगळ्यात आधी तुम्ही स्वामींच्या समोर, फोटोसमोर, मूर्तीसमोर, देवघरासमोर जाऊन बसावं. त्यानंतर अगरबत्ती दिवा लावून स्वामींचे अभिषेक करावे. स्वामींच्या मूर्तीला अष्टगंध, फोटोला अष्टगंध लावावा. हिना अत्तर असेल तर हिना अत्तर लावावे. त्यानंतर नमस्कार करावा. आरती येत असेल तर आरती ओवाळावी. त्यानंतर स्वामींचा मंत्रजाप, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा. माळेने करावा किंवा पाच दहा मिनिट करावा. त्यानंतर दूध साखरेचा नैवेद्य स्वामींना दाखवावा. एका वाटीत दूध घेऊन चिमूटभर साखर टाकून तो नैवेद्य स्वामींना दाखवावा. त्यानंतर तुम्ही तुम्हाला जेही वाचायचे असेल, जेही स्तोत्र वाचन पारायण करायचे असेल ती सेवा तुम्ही करू शकतात. ते झालं की हे सकाळचं कार्य झालं. त्यानंतर दुपारी तुम्ही जेही जेवणासाठी बनवलं असेल तो नैवेद्य स्वामींना दाखवावा. नैवेद्य दाखवताना त्यावर तुळशीचे पानं नक्की ठेवावीत आणि त्यानंतर पुन्हा एक माळ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप अवश्य करावा. मित्रांनो, त्यानंतर संध्याकाळी देवपूजा करताना स्वामींना नमस्कार करून, स्वामींची आरती करून पुन्हा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि रात्री तुम्ही जेही जेवणासाठी बनवलं असेल तो नैवेद्य स्वामींना दाखवावा. तर हा एकदम सोपी पद्धत आहे स्वामींची सेवा करण्याची. दिवसभर तुम्ही स्वामींचा मंत्रजाप तर कराच, पण नैवेद्य दाखवायला अजिबात विसरू नका. जेही तुम्ही जेवणासाठी बनवलं असेल तो नैवेद्य तुम्ही आवडीने दाखवा. जसं की आपल्या घरात कोणी पाहुणे येतात, आपण त्यांना नाश्ता, पाणी, जेवण सगळं काही वेळेवर देतो, तसंच स्वामींना सुद्धा द्यायचं आहे. ते आपल्या घरातले सदस्य आहेत. तर मित्रांनो, हे कधीच तुम्ही विसरायचं नाही. आणि माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.